नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्र सुरू होण्याआधी आपल्याला व महिलांना घरामध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहेत. देवी तत्व या नऊ दिवसामध्ये जागृत झालेलं असतं, म्हणून घर स्वच्छ ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. घर जिथे तुम्ही घट बसवता ते सुद्धा जागा अगदी स्वच्छ करायची आहे. जाळं जळमटं काढायची आहे. टॉयलेट बाथरूमपासून सर्व घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे. घरामध्ये काचेच्या चिनी मातीच्या वस्तूंना जर तडे गेलेले असतील, खराब झालेले असतील तर त्या वस्तूसुद्धा आपल्याला काढून टाकायच्या आहे, घरामध्ये ठेवायच्या नाही. प्लास्टिकच्या वस्तू असतात, त्यांना तडे गेलेले असतात, थोड्या तुटलेल्या असतात, खराब झालेल्या असतात, त्यासुद्धा वस्तू आपल्याला बाहेर काढायच्या आहे. काचेच्या वस्तू, चिनी मातीच्या वस्तू असतील, त्यांना तडा गेलेल्या असेल, खराब झालेल्या असतील तर त्या सर्व वस्तू घरातून आपल्याला काढून टाकायच्या आहे. स्टीलची भांडी असतील, त्या भांड्यांना चिरा पडलेल्या असतील तर अशा